चला करू घरचा अभ्यास. आज आपला पहिलीचा मराठी विषयाचा घरचा अभ्यास करायचा आहे. आज आपल्याला मुळाक्षरांचा वर्णानुक्रम लावायचा. वर्णानुक्रम म्हणजे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, ओम, आहा. आता ह्याच्यामध्ये ॲ, अ विसरले माझं, तर हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की कोणतं अक्षरानंतर कोणतं अक्षर येतं, हे तुम्हाला पाठच पाहिजे. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न. आता हे आपल्याला पाठ करायचं आहे आणि मधलं एखादं मी अक्षर लपवणार आहे आणि तुम्हाला ते शोधायचं आहे. ठीक आहे. तर असा छोटासा खेळ पण आहे आणि अभ्यास पण आहे. चल पटकन काय करायचं मग, दोन रेगी वही घ्यायची, प पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन बसायचं आहे. त्याच्या आधी माझ्या चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि कमेंटसुद्धा करायची आहे. ठीक आहे, ओके. तर मुलांनो, आता आपण एक वेगळा खेळ खेळणार आहोत. वेगळा खेळ कसा, पण तुम्हाला खेळ खेळण्यासाठी काय करावं लागतं, हे मुळाक्षर येणं आवश्यक आहे. मुळाक्षर कसं यायला पाहिजेत, नीट माझ्या मागं म्हणा, माझ्यासोबत म्हणा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ॲ, ऐ, ओ, अ, औ, म, आहा. असं तुम्हाला हे पाठच पाहिजे किंवा तुमच्या लक्षात पाहिजे हा क्रम, त्याच्याशिवाय तुम्हाला हा खेळ खेळता येणार नाही. आता हे बघा, मुळाक्षरांची हे असे गट असतात. हे जे शेवटचे अक्षर आहेत ना, ह्या अक्षरांना नाकातून येतात, म्हणून ह्यांना काय म्हणायचं, अनुनासिक, म्हणजे नाकातून यांचा आवाज येतो ह्या व्यंजनांचा. तर आता हे पाठ कसं करायचं, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. तुमच्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे. ह्या क्रमामध्येच तुम्हाला पाठ पाहिजेत बरं का. आता मी काय केलेलं आहे, एक अक्षर इथं लपवलेलं आहे. आता ते तुम्हाला पटकन सांगायचं की इथं कोणतं अक्षर आहे आणि सांगायचं आणि तुमच्या वहीमध्ये लिहायचं तुम्हाला. इथं मी जे अक्षर लपवलेलं आहे ते पटकन लक्षात आणायचं. आता इथं बघा कोणतं अक्षर नाहीये, पटकन लक्षात आणायचं, तुमच्या वहीमध्ये लिहायचं. तुम्ही काय करायचं, तुमच्या वहीमध्ये लिहायचं. असा आपला आजचा घरचा अभ्यास आहे. आता नीट बघा, इथं कोणतं अक्षर नाहीये बघा बरं, नीट बघा वाचून, कोणतं अक्षर नाहीये. क, ख, ग, घ, क, ख, ग, घ, कोणतं अक्षर नाहीये, आठवलं का? आ आ बरोबर, कोणतं अक्षर नाहीये, क, ख. क, ख नंतर कोण असतं रे, ग. कोणतं अक्षर नाहीये, ग अक्षर नाहीये. कोणतं अक्षर नाहीये, ग. आता ग तुमच्या वहीमध्ये लिहा, कोणतं अक्षर नाहीये, ग. तुमच्या वहीमध्ये तुम्हाला हरवलेलं अक्षर लिहायचे फक्त, हे चार अक्षर नाही लिहायचे, फक्त हरवलेलं अक्षर लिहायचे. झालं लिहून, क, ख, ग, घ. हे तुम्हाला कधी येणार? जेव्हा हे तुमच्या लक्षात असेल. हा क्रम लक्षात राहणं महत्वाचं आहे. हा क्रम खूप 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 महत्वाचा आहे. नुसतं तुम्हाला मराठी वाचायला येऊन लिहून उपयोग नाही. हा क्रम तुम्हाला स्पर्धा परीक्षामध्ये खूप महत्वाचा आहे. अ, आ, इ, ई डोळे बंद करून म्हणता आलं पाहिजे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ॲ, ऐ, ओ, अ, औ, अम, आहा, क, ख, ग, घ, ङ, च, छ, ज, झ, म, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. तर मुलांना मी लपवलेलं अक्षर कोणतं होतं? ग. क, ख, ग, घ. कोणतं अक्षर लपवलं होतं मी? ग अक्षर लपवलं होतं. ओके. हं, आता फास्ट सांगा मी कोणतं अक्षर लपवलेलं आहे? अ प्रश्नचिन्ह इ ई. कोणतं अक्षर लपवले? हा हा बरोबर आहे, हुशार आहेत की तुम्ही. हा, कोणतं अक्षर लपवले रे मी? हा बरोबर आहे. मी कोणतं अक्षर लपवलेलं आहे? आ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? आ. चला वहीमध्ये लिहा तुमच्या पटकन. मी लिहायच्या आधी तुमचं लिहून झालं पाहिजे बघा, मगच ते ओळखण्यात मजा आहे ना, मग माझं बघून लिहिल्यासारखं होते. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? आ. अ, आ. कोणतं अक्षर लपवलं होतं? अ, आ, इ, ई. कोणतं अक्षर लपवलं होतं मी? अ, आ, इ, ई. आ लिहिलं का तुम्ही तुमच्या वहीमध्ये? हम्म, आता हे सापडणं जरा अवघड आहे बघा. हम्म, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु. हम्म, ए, ॲ, ए, ॲ. मग इथं काय यायला पाहिजे रे? ऐ, ओ. इथं काय यायला पाहिजे? ऐ, ओ. म्हणजे कोणतं अक्षर लपलेलं आहे आपलं? ऐ. कोणतं अक्षर लपलेलं आहे? ऐ. हे थोडंसं नवीन अक्षर असल्यामुळं तुम्हाला लक्षात राहायला थोडंसं अवघड जातात. मग कोणतं अक्षर लपलेलं आहे आपलं? ऐ. चला वहीमध्ये लिहा ऐ. मला सापडलं. कोणतं अक्षर लपलं होतं? ऐ. झालं का वहीमध्ये लिहून? ऐ. कोणतं अक्षर लपलं होतं आपलं? ऐ. ए, ॲ, ऐ, ओ. ए, ॲ, ऐ, ओ. ओके. हम्म. आता सांगा कोणतं अक्षर लपवलेलं होतं? ए, ॲ, ऐ, ओ. ए, ॲ, ऐ, ओ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मग? किती सोपं आहे. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ॲ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे इथं बघा. अ, ए, ॲ, ऐ, ओ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ॲ.
कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ॲ. पटकन वहीमध्ये लिहा ॲ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे इथं? ॲ. झालं का वहीत लिहून? हे बघा, ए ॲ ऐ ओ, ए ॲ ऐ ओ. चला आता फास्ट सांगा कोणतं अक्षर लपवलेलं आहे. अ आ इ ई उ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? उ रू. अ आ इ ई उ उ आणि हे रू. म्हणजे कोणतं अक्षर लपवलेलं आहे इथं? हम्म उ उ. उ चा जोडीदार कोण आहे? उ उ उ उ उ उ. कोणता इथला उ कोणता आहे? उ उसाचा. कोणता उ आहे इथं? उ उसाचा. हा उ उसाचा लपवलेला आहे. मग तो तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे. उ उसाचा, उ उसाचा. आता बघा, ई उ उ रू, ई उ उ रू. कळालं? आता सांगा बरं मी कोणतं अक्षर आहे? आता हे गट आहे च छ ज झ. दोन नंबरच्या ओळीचा अक्षर गट आहे बघा हे, च छ ज झ. आता हे चौघांना सोबतच पाठ करायचं म्हणजे खूप आपल्याला सोपं जातं. च छ ज झ हे चौघा भावांची जोडी आहे. च छ ज झ. आणि हा जो अनुनासिक आहे याचा नाकातून आवाज येतो म्हणून आपण याला धरत नाहीत किंवा वर्ण व्यंजनामध्ये धरत नाहीत, त्याचा एकच शब्द आहे. च छ ज झ, च छ ज झ. हा, आता मी खेळ खेळणार आहे. पटकन एक अक्षर लपवणार, तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहिणार. ओके. हा, चला पटकन कोणतं अक्षर लपवलंय मी? च छ ज झ. कोणतं अक्षर लपवलंय इथं लिहा, तुमच्या वहीमध्ये लिहा. कोणतं अक्षर लपवलंय मी? आ छ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? छ. च छ ज झ. हा, आता सांगा बरं कोणतं अक्षर लपवलंय मी? कोणतं अक्षर लपवलंय? हा हा छ ज झ. छ च्या माग कोण आहे? चमचा आहे. छ च्या माग कोण आहे? च. च छ ज झ. कोणतं अक्षर लपवलंय रे मी? च. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? च. आता फास्ट सांगा कोणतं अक्षर लपवलं मी? च छ. हम्म हा आ आ बरोबर आहे. इथं काय येणार? आणि झ. बरोबर आहे तुमचं. च छ ज झ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी इथं? ज. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ज. च छ ज झ.
हं, आता सांगा मला मुलांना, मी कोणतं अक्षर लपवलंय रे? च, छ, ज. हा हा बरोबर आहे. कोणतं अक्षर लपवलंय मी इथं? झ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? झ. च, छ, ज, झ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? झ. च, छ, ज, झ. पहिली आपली जोडी आहे क, ख, ग, घ आणि हे उ उ हे अनुनासिकेचं नाकातून उच्चार होतो, पण म्हणून आपण याला धरायचं नाही. क, ख, ग, घ हे चौघ जण बहीण भाऊ तुमच्या लक्षात पाहिजेत. क, ख, ग, घ, क, ख, ग, घ. आता फास्ट सांगा बरं, मी कुणाला लपवलेलं आहे? क, ख, हा आ बरोबर आहे. क, ख, ग, घ. कुणाला लपवलेलं आहे मी? ग ला. चला पटकन वहीमध्ये ग लिहा. ग कुणाला लपवलेलं आहे मी? ग ला. क, ख, ग, घ. हा, आता सांगा बरं, मी कुणाला लपवलेलं आहे? हा हा हे ते सोपं आहे. क च्या नंतर कोण असतं? ख. क, ख, ग, घ. मी कुणाला लपवलेलं आहे रे? ख. कुणाला लपवलं आहे? ख. कुणाला लपवले मी? ख. क, ख, ग, घ. हा, आता सांगा कुणाला लपवलंय? किती सोपं आहे मॅडम, किती सोपं आहे. कुणाला लपवलंय मी? क ला. क शिवाय सुरुवातच नाही. क, ख, ग, घ. क ला लपवलेलं मी. कुणाला लपवलेलं आहे? क. क कुणाला लपवलेलं आहे रे मी? क ला लपवलं आहे. आता सुद्धा खूप सोपं आहे. सांगा बरं फास्ट, कोणाला लपवले मी? क, ख, ग. हा हा करेक्ट. क, ख, ग. हा, इथं कोण येणार रे? घ. क, ख, ग, घ. कुणाला लपवलेलं आहे मी? घ ला. क, ख, ग, घ. क, ख, ग, घ. झालं का तुमच्या वहीमध्ये घ लिहून? ओके. आता पुढच्या अक्षर गटामध्ये पाच अक्षर आहेत बघा. ट, ठ, ड, ढ, न. ट, ठ, ड, ढ, न. कोणते अक्षर आहेत? ट, ठ, ड, ढ, न. आता मी एकाला लपवणार आणि तुम्ही मला फास्ट सांगायचं आणि तुमच्या वहीमध्ये लिहायचे. कुठे लिहायचे? तुमच्या वहीमध्ये. ओके. आता चला बरं फास्ट सांगा, मी कुणाला लपवले? हा हा करेक्ट. ट, ठ, ड, ढ. कुणाला लपवलेले मी? ट, ठ, ड, ढ, न. म्हणजे कुणाला लपवलेलं आहे? ढ ला. लिहिलं का तुम्ही तुमच्या वहीमध्ये? ढ. ट, ठ, ड, ढ, न. हा, आता सांगा कुणाला लपवले मी? हं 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 हा हं हं.
हम्म, झालं. हम्म. ट, इथं कोण येणार? ठ. कोण येणार इथं? ठ. कुणाला लपवले मी? ठला. ट ठ ड ढ न. कुणाला लपवलं रे मी? ठला. ठ ठसेवाल्याला लपवलं होतं मी. ट ठ ड ढ न. हं, आता कुणाला लपवले बर? हं, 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 सापडलं? ट ठ ड ढ न. अरे सुरुवातीपासून अक्षर गटाचं पहिलं अक्षर आहे ना ते म्हणायचं, आपोआपच तुमचं मेंदू तुम्हाला सांगतो, इथपर्यंत घेऊन जातो. ट ठ ड ढ न. कुणाला लपवलेलं आहे मी? न ला. कुणाला लपवलेलं आहे? न. ट ठ ड ढ न. हं, आता सांगा बरं कुणाला लपवले? किती सोपं आहे. ट ठ म म म म म म म म. हा करेक्ट. ट ठ ड ढ न. म्हणजे मी कुणाला लपवलेलं आहे रे? ड. कुणाला लपवलं आहे? ड ला. ट ठ ड ढ न. झालं तुमचं लिहून ड. ओके. हं, आता सांगा बरं मी कुणाला लपवलं आहे? ट ठ ड ढ न. ह्या ट ठ ड ढ न ह्या गटाचा म्होरक्या म्हणजे बॉस कोण आहे? ट. ट ठ ड ढ न. हे कुणाला लपवलं आहे मग? ट. कुणाला लपवलेलं आहे? ट. तर हा अक्षरगट तुम्हाला समजला? ट ठ ड ढ न. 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 आता मी कुणाला लपवलेले बघा. पुढचा अक्षरगट आहे आपला त थ द ध न. पाच अक्षर आहे त्याच्यामध्ये. त थ द ध न. नीट लक्षात ठेवा. त थ द ध न. त थ द ध न. हं? आता हे पाच अक्षर तुम्ही लक्षात लक्षात ठेवा क्रमानं. त, त नंतर थ, थ नंतर the, the नंतर ध, ध नंतर न. त थ द ध न. आणि ट ठ ड च्या गटामध्ये कोणता आहे? न बाणाचा. आणि त थ द ध न च्या गटामध्ये आहे न नळाचा. न बाणाचा आणि न नळाचा वेगवेगळे असतात. ओके. जेव्हा आपण न म्हणतो आणि ज न म्हणत असताना जीभ जर आपल्या टाळूला लागली तर तो न बाणाचा, आणि न म्हणत असताना जर जीभ आपल्या दामागच्या दाताला लागली तर तो न नळाचा. त थ द ध न. ठीक आहे. आता अक्षर लपू. हा, चला पटकन कोणतं अक्षर लपवलंय मी सांगा बर. हा, कोणतं लपवलंय रे? त थ द ध न. त थ द ध न. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? ध. चला पटकन लिहा तुमच्या वहीमध्ये. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ध. त थ द ध न.
आता सांगा बरं कोणतं अक्षर लपवलंय मी? त थ द ध न. कोणतं अक्षर लपवलं मी? त थ म म म. त थ म म म. कोणतं अक्षर लपवले? हा, त थ द. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? द. त थ द ध न. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? द. तुमच्या वहीमध्ये लिहा द. आता सोपं आहे. सांगा बरं पटकन कोणतं अक्षर लपवलंय मी? काही डोकं लढवायचं नाही, म्हणायचं फक्त. अक्षरगट पूर्ण म्हणला ना आपल्याला बरोबर लक्षात येतं कोणतं अक्षर नाही येते. त थ द ध न. त थ द ध न. कोणतं अक्षर लपवलंय मी? न. पण न बाणाचं का न नळाचं? न नळाचं. तच्या गटामध्ये न नळाचा असतो. ओके, तर कोणतं अक्षर लपवलंय मी? न. त थ द ध न. तुम्ही तुमच्या वहीमध्ये न लिहिलं का? ओके. हा, फास्ट सांगा आता कोणतं अक्षर लपवलं मी? त थ द ध न. म्हणजे कोणतं अक्षर लपवलं रे? त नंतर कोण येतं? थ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? थ. त थ द ध न. त थ द ध न. मी कोणतं अक्षर लपवले मग मी? थ. त थ थ थव्याचं. थ थव्याचं. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? थ. हा, आता फास्ट सांगा कोणतं अक्षर लपवलेलं आहे? बॉसच आहे. अक्षर गटातलं पहिलं अक्षर कोणतं पहिलं आहे अक्षर? त थ द ध न. कोणतं अक्षर आहे मग अक्षर गटातलं पहिलं अक्षर? त. पहिलं अक्षर कोणतं आहे? त. त तलवारीचं. त थ द ध न. हा अक्षरगट लक्षात आला का तुमच्या? त थ द ध न. त थ त थ द ध न. त थ द ध न. तर आपलं पुढचं अक्षर आहे, अक्षरगट आहे प फ ब भ म. प फ ब भ म. नीट माझ्यासोबत म्हणा. प फ ब भ म. प फ ब भ म. हा अक्षरगट तुम्हाला नीट लक्षात ठेवायचा आहे. प फ ब भ म. आता एक अक्षर लपवू का? तुम्ही पटकन शोधायचं आणि तुमच्या वहीमध्ये लिहायचं. ठीक आहे. हा, सांगा बरं मी कोणतं अक्षर लपवलंय? चला फास्ट. कोणतं अक्षर लपवलंय रे मी? हम्म डायरेक्ट म्हणायला सुरू करायचं. प फ ब भ म. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? भ. प फ ब भ. तुम्हाला तुमच्या वहीमध्ये काय लिहायचं आहे? भ. प फ ब भ म. काय अक्षर लिहायचं आहे तुम्हाला? भ.
हां, आता किती सोपं आहे बघा बरं. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? सांगा सांगा सांगा, लिहा लिहा लिहा, तुमच्या वहीमध्ये लिहा. कोणतं अक्षर मी लपवलेलं आहे? अक्षरगटच म्हणायचं डायरेक्ट, आपल्या बरोबर अक्षर सापडतं. कोणता अक्षरगट आहे? पचा अक्षरगट आहे. मग काय म्हणणार तुम्ही, कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? प फ ब भ म. म्हणजे कोणतं अक्षर लपवलेलं आहे रे मी? ब. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ब. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ब. प फ ब भ म. प फ ब भ म. वहीमध्ये ब लिहिलं का रे तुम्ही? हा ठीक आहे, ओके. हा आता फास्ट सांगा कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? प म म म म म म म म म. कोणतं अक्षर लपवले? करेक्ट, प फ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? फ. प फ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? फ. तुम्ही तुमच्या वहीमध्ये फ लिहायचं. प फ ब भ म. कोणतं अक्षर लपवलेलं आहे तर मी? फ. हा आता सांगा बरं मी कोणतं अक्षर लपवलेलं आहे? प फ ब भ म. प फ ब भ म. प फ ब भ म. कोणतं अक्षर आहे रे इथं? म. प फ ब भ म. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी इथं? म. प फ ब भ म. कोणतं अक्षर लपवलं होतं मी इथं? म. झालं का तुमचं लिहून? हम्म एक अक्षर लिहायला किती वेळ लागते? शून्य मिनिटाचं काम आहे. म झालं लिहून. आता मी अक्षर गटाच्या बॉसला लपवले. कोण आहे बॉक्स? बॉस म्हणजे पहिलं अक्षर. कोणतं आहे अक्षर मग पहिलं? ब फ ब भ म. फ ब भ म हे अक्षर गटाचं पहिलं अक्षर कोणतं आहे? प. कोणतं आहे अक्षर पहिलं? प. प फ ब भ म. प फ ब भ म. म्हणजे मी कोणतं अक्षर लपवलेलं आहे? प. चला तुमच्या वहीमध्ये लिहा तुम्ही. प. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? प. प फ ब भ म. आपला पुढचा अक्षरगट आहे य र ल व श. पुढचा अक्षरगट कोणता आहे? य र ल व श. ठीक आहे. तर आता आपण कोणतं अक्षर लपवणार आहे? कोणतं लपवू तुम्हीच सांगा. लपवा लपी अक्षरांची, सांगा कोणतं अक्षर लपवू मी? ओके, लपवते. हा सांगा बरं आता कोणतं अक्षर लपवलंय मी? हा अ य र ल अ अ य र ल अ अ य र ल अ अ. कोणतं अक्षर लपवले मी? य र ल व. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? व. लिहा पटकन तुमच्या वहीमध्ये. य र ल व श.
य र ल व श. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? व. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? व. य र ल व श. हा, आता आत कोणतं अक्षर लपवले सांगा बरं फास्ट. हा हा करेक्ट. कोणतं अक्षर लपवले मी? य र ल व श. य र ल व श. कोणतं अक्षर लपवले रे? य र र. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? र. य र ल व श. हम्म, आता सांगा कोणतं अक्षर लपवले मी? काही नसते, फक्त म्हणायचं. आपण म्हणलं की आपल्याला बरोबर लक्षात येते कोण लपलंय ते. य र ल व श. य र म म म. य र म म म. हा, कोणतं अक्षर लपवले मग मी? य र ल व श. य र ल. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ल. ल. कोणतं अक्षर लपवले मी? ल. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ल. य र ल व श. य र ल व श. आता फास्ट सांगा कुणाला लपवले मी? पहिलं अक्षर, अक्षर गटातलं पहिलं अक्षर कोणतं आहे? य. य र ल व श. कोणतं अक्षर लपवलंय रे मी मग? म म म म म म म र ल व श. म र ल व श. म र ल व श. किती सोपं आहे. पहिलं अक्षर कोणतं आहे मग अक्षर गटातलं? य. पहिलं अक्षर कोणतं आहे? य. य र ल व श. तर मुलांनो, हा अक्षरगट जो आहे तो सगळ्यात मोठा आहे, कारण की ह्या अक्षरगटामध्ये सहा अक्षर आहेत. श स ह ळ क्ष ज्ञ. तर मागच्या अक्षरगटामध्ये आपण श ष शहामृगाचं पाहिलं होतं, पण ह्या अक्षरगटामध्ये कोण आहे? त्याचाच भाऊ श षटकोनाचा. श स ह ळ क्ष ज्ञ. म्हणा माझ्यासोबत, श स ह ळ क्ष ज्ञ. श स ह ळ क्ष ज्ञ.
हा, तर आता सांगा बरं, मी कोणतं अक्षर लपवलेलं आहे? आ हा बरोबर आहे. श स ह ळ क्ष ज्ञ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? क्ष स. हा आ करेक्ट. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? श स ह ळ क्ष ज्ञ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? श स ह. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ह. चला वहीमध्ये लिहा तुमच्या. श स ह ळ क्ष ज्ञ. हा, आता सांगा कोणतं अक्षर लपवले मी? श स ह म म हं. श स ह म म म. कोणतं अक्षर लपवले रे? हा करेक्ट. श स ह ळ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ळ. ळ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ळ. श स ह ळ क्ष ज्ञ. हम्म, आता कोणतं अक्षर लपवले सांगा बर. श स ह ळ क्ष ज्ञ. कोणतं अक्षर लपवले रे? श म हं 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 हं. कोणतं अक्षर लपवले? श म. बरोबर आहे. श स. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? स. श स ह ळ क्ष ज्ञ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? स. हा, आता सांगा बरं कोणतं अक्षर लपवले? श स ह ळ म म. श स ह ळ म म. हा बरोबर आहे. कोणतं अक्षर लपवले मी? क्ष. एक काढायचा, एक काढून त्याला मागं गाठ मारायची आणि एक आडवी रेष आणि एक उभी रेष. कोणतं अक्षर आहे हे? क्ष. श स ह ळ क्ष ज्ञ. कोणतं अक्षर लपवलं होतं मी? क्ष. हा, आता सांगा फास्ट कोणतं अक्षर लपवले मी? श स ह ळ क्ष. श स ह ळ क्ष ज्ञ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे मी? ज्ञ. कोणतं अक्षर लपवलेलं आहे? ज्ञ. तर मुलांनो, अशा प्रकारे आज आपण खेळत खेळत सगळ्या अक्षरांचं लेखन केलेलं आहे. ठीक आहे. हा वर्णानुक्रम तुम्हाला पाठ असायलाच हवा, समजायलाच हवा, लक्षात पाहिजेच, कारण की तुम्हाला जर स्पर्धा परीक्षा देणार असाल तेव्हा तिथं हा वर्णानुक्रम तुम्हाला खूप खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे.